थंबनेल पाहून तुम्हालाही आश्चर्य वाटलं असेल ना? अरे बापरे, मिक्सरच्या भांड्यामध्ये भेंडी चिकट चिवट होणार नाही का? बरं, ती चिकट चिवट झाली तर एवढ्या चिकट चिवट पदार्थापासनं म्हणजेच या भेंडीपासनं नेमकं करणार तरी काय? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण यापासून कोणत्याही प्रकारची भाजी करणार नाही आहोत आणि पाहुण्यांसाठी एक असा पदार्थ करतोय की पाहुणे तुम्हाला रेसिपी विचारल्याशिवाय राहणार नाही. अतिशय सोपी आणि वेगळ्या पद्धतीची कुठेच न पाहिलेली ही रेसिपी लगेच पाहूया कशी करायची.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, मी आणि बरच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर त्यासाठी पहा, इथे मी मुठभर भेंडी घेतली आहे, खूप जास्त नाही, अगदी मुठभर भेंडी घेतली आहे. 2 जणांचा नाश्ता आरामात होईल. आपण हा पदार्थ नाश्त्यासाठी करतोय आणि अतिशय वेगळा आहे बरं का. तर त्यासाठी काय करायचं, सगळ्यात आधी महत्त्वाचं म्हणजे जरा कवळी भेंडी पाहून घ्यायची, म्हणजे ती टेस्टलासुद्धा छान लागते. त्यानंतर ना अशा पद्धतीने भेंडीची मागची पुढची जी बाजू आहे ना ती काढून घ्यायची. बरं, ही भेंडी मी आधी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे, पुसून नाही घेतली तरी चालेल. बघा, भेंडी ओलीच आहे, ओलीच भेंडी तुम्ही तशीच घेतलीत तरी चालेल किंवा मग कॉटनच्या कपड्यांनी पुसून घेतलीत तरीसुद्धा चालणार आहे. पण भेंडी मात्र स्वच्छ धुवून घ्या. स्वच्छ धुवून घेतली की व्हिडिओ दाखवतीये त्या पद्धतीने फक्त मागची पुढची देठं काढायची आणि अशी मोठ्या मोठ्या आकारामध्येच कट करून घ्यायची. म्हणजे अगदी ठरलेला आकार नाही की म्हणजे फक्त एवढीच कट केली पाहिजे किंवा लहानच हवी किंवा खूप मोठीच हवी असं नाही, ओबडधोबड अशी, कारण तुम्हाला तर माहिती आहे आपल्याला ही भेंडी मिक्सरच्या भांड्यात घालायची आहे. तर पहा, इथे मी मिक्सरच्या भांड्यात भेंडी घालून घेते. आपण कोणत्याही प्रकारची भाजी, पिठलं, धपाटे किंवा अजून काय काय तुमच्या मनात येत असेल ना तर तसं काहीही करत नाही आहेत, कारण की ही रेसिपी तुम्ही यापूर्वी कधीच पाहिली नसणार आहे, त्यामुळे इमॅजिनसुद्धा करणं अवघड आहे. पहा, जास्त विचार करू नका, रेसिपी फक्त पाहत राहा, हळूहळू समजेल नेमकं काय केलं आहे. इथे मी ही भेंडी ऑन ऑफ मोडवरती एकदा दोनदा फिरवून फक्त वाटून घेतली आहे. पहा, अगदी जाडसर अशी ठेवली आहे. आता ही तुम्ही खलबत्त्यातसुद्धा करू शकता, पण खूप अवघड जाईल, कारण ज्यावेळेस आपण ही भेंडी टेचायला घेऊ ना खूप चिकट चिवट होणार आणि मग ते टेचायला थोडं अवघड जाणार. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक दोन वेळा फिरवून घ्या फक्त, अशी जाडसर ठेवा. पहा, इथे मी 2 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. या रेसिपीसाठी आपल्याला खूप लसूण नको आहे, अगदी 2 पाकळ्या घेतल्या तरी पुरेशा आहेत. इथे मी ह्या छान अशा ठेचून चिरून घेतल्या, म्हणजे छान बारीक चिरल्या जातील. आता 2 लसणाच्या पाकळ्यांची कुठे पेस्ट करत बसणार, त्यामुळे अशा पद्धतीने ठेचून बारीक चिरून घ्या. त्यानंतर पहा, इथे मी 2 मिरच्या घेतल्या.
त्यासुद्धा व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने आपण कट करून घेऊया. आता तुम्हाला जर वाटत असेल की याची नक्कीच भजी करणार असेल, असं सुद्धा नाही आहे. याची आपण भजीसुद्धा करणार नाही किंवा कोणत्या प्रकारचे कटलेट नाही आहेत, धपाटे नाही आहेत. मी सांगते ना तुम्हाला, तुम्ही जास्त विचारच करू नका, फक्त काय करतोय ते पहा. तर पहा, इथे मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवली. कढई गरम झालेली आहे. गॅसची फ्लेम मीडियम आहे. मीडियम फ्लेमवरती कढई गरम करून घेतली. त्यानंतरनं इथे मी आवर्जून दाखवते तुम्हाला की बघा, अर्धी पळी तेल घेतलं आहे, खूप जास्त नाही. या रेसिपीसाठी आपल्याला तेल खूप कमी लागणार आहे, म्हणजेच हा कोणत्याही प्रकारचा तळणीचा पदार्थ नाही आहे. पहा, अर्धी पळी तेल घेतलं, यामध्ये मोहरी घातली, मोहरी छान तडतडून दिली. त्यानंतरनं जिरं घातलं. जिरंसुद्धा छान फुललं की लगेचच पांढरे तीळ घालायचे. तीळ मात्र आवर्जून घाला. त्यानंतरनं जो अगदी बारीक कट केलेला लसूण होता तो घातला आणि हिरवी मिरची घातली. आता इथे तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी हा नाश्ता माझ्या 2 मुलांसाठी करते, त्यामुळे मी इथे मिरचीचं प्रमाण कमी ठेवले आणि मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे की 2 जणांचं पोट भरेल असा हा नाश्ता आपण करतोय. तर पहा, फोडणी आपण फक्त एक अर्धा मिनटं ना अशी परतवून घेतलेली आहे मीडियम फ्लेमवर. त्यानंतर ना मिक्सरमध्ये वाटून घेतलेली ही जी चिकट चिवट भेंडी आहे ना, ही यामध्ये घालून घ्यायची आहे. पदार्थ एवढा कमाल होणार आहे की एकदा खायला सुरुवात केली ना कधी संपेल तुमचं तुम्हालाही समजणार नाही. चव एवढी भन्नाट आहे, जर पाहुण्यांसाठी केली ना आवर्जून रेसिपी विचारणार आहेत. मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता, पाहुणे आल्यावरती नाश्त्यासाठी करू शकता, स्टार्टर म्हणून करू शकता, जेवणामध्ये साईड डिश म्हणून सुद्धा करू शकता. अगदी हवं तेव्हा करू शकता आणि करायला सोपीसुद्धा आहे. फार जास्त किचकट काम नाही आहे. जर मुलांच्या टिफिनसाठी करताय तर मग पूर्वतयारी करून, रात्रीची पूर्वतयारी करून ठेवू शकता. ती कशी ते सुद्धा पुढे सांगते, कोणती स्टेप तुम्ही करून ठेवू शकता ते पुढे सांगणार आहे. पहा, इथे मी गॅसची फ्लेम बारीक ठेवलेली आहे. बारीक गॅसवर आपल्याला ही भेंडी छान अशी परतवून घ्यायची आहे, कमीत कमी 3 मिनटं. जर अखंड भेंडी राहिली असेल तर ती काढून टाका, कारण या रेसिपीसाठी आपल्याला अखंड भेंडी नको आहे. आता ह्या चिकट चिवट भेंडीमध्ये पहा, अर्ध्या पेल्यालाही कमी इतपत मी पाणी घालून घेणार आहे. अगदी चमच्याने तुम्ही मोजायला गेलात तर 5-6 चमचे पाणी असेल. पेल्याच्या ह्याने मापाने मी दाखवले त्या प्रमाणात तुम्ही पाणी इथे घ्यायचे. पहा, यामध्ये मी पाणी घालून घेतलं आणि हिला अजून जरा छान चिकट चिवट करून घेतली. आता आपण पाण्यामध्ये ही भेंडी छान अशी मिक्स करून घेऊया. आता तुम्हाला वाटत असेल काहीतरीच करतीये किंवा चांगलंही वाटत नसेल कदाचित बघून, पण पदार्थ एवढा कमाल होणार आहे ना, लगेच करायला घ्याल. पहा, जरा वेळ परतवून घेतलं ना, गॅस बारीक आहे बरं का, बारीक गॅसवरच परतवून घेतले. 1 मिनिटभर पाणी घातल्यानंतरनं हळद घातली थोडीशी आणि अर्ध्या चमच्यालाही कमी धना पावडर घातली.
बाकीचे मसाले घालण्याची अजिबात गरज नाही आहे. हा पदार्थ तुम्ही जेवढा सिंपल कराल ना, जेवढे सिंपल मसाले यामध्ये जातील तेवढ्या या पदार्थाची टेस्ट छान येणार आहे. आवडत असेल तर थोडंसं अद्रक किसून घातलं फोडणीत तरी चालेल. चवीनुसार आता मीठ घातलं आणि पुन्हा एकदा हे छान एकजीव करून घेते. पहा अशा पद्धतीने आपल्याला भेंडी बऱ्यापैकी शिजवून घ्यायची आहे, त्यामुळे आत्तापर्यंत जवळपास 3-3.5 मिनटं झाले असतील मी भेंडी परतवून घेते. मध्ये मध्ये काही जिन्नस घालतीये आणि भेंडी परतवून घेते कंटिन्यू. गॅसची फ्लेम बारीक आहे, बारीक गॅसवरच एक 3 मिनटं परतवून घेतली. त्यानंतरनं पहा इथे 1 चमचाभर आपल्याला बारीक रवा घालायचा आहे. शक्यतो जाड रवा वापरू नका आणि जर असेल वापरलात तरी चालेल. मिक्सरला तर 1 चमचा रवा कुठे फिरवून घेणार, त्यामुळे मग मोठा रवा घातला जाड तरी चालेल, पण शक्यतो बारीक रवा वापरा. 1 चमचा रवा घातला की लगेचच छान असं मिक्स करून घ्यायचं, त्याच्या गाठी होऊन द्यायच्या नाही आहेत. अगदी व्यवस्थित पहा जसं व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने असं छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतरनं यामध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घालायचे. आता इथे मध्येच व्हिडिओ स्किप झालता, त्यामुळे मग कट झालता अचानकच, ते मलाच समजलं नाही कसा काय कट झाला, त्यामुळे पीठ टाकताना तुम्हाला नीट दाखवता आलं नाही आहे, पण 1च चमचा कॉर्नफ्लॉवर इथे मी वापरलेलं आहे. कॉर्नफ्लॉवर नसेल 1 चमचा तांदळाचं पीठ घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर घेतल्यामुळे हा पदार्थ खायला खूप छान लागतो, आवर्जून घाला. जर नसेलच नाही घातलं तरी चालेल. आता इथे पहा बेसन पीठ घेतलं आहे मी, एक लहान वाटीभर बेसन पीठ घेतलं आहे. किती लागणार आहे ते व्हिडिओच्या शेवटी सांगते, कारण अगदी प्रमाणबद्ध ही रेसिपी आपण करू नाही शकत, कारण की भेंडी मूठभर घ्यायची आहे तर मग तुम्ही जास्त घेऊ शकता, कमी घेऊ शकता, त्यानुसार मी इथे तुम्हाला पीठ सांगते. आता पहा मी जी छोटी वाटी पीठ घेतले ना त्यातलं किती पीठ लागते ते तुम्हाला सांगते, पण एकदम पीठ टाकायचं नाही, थोडंसं पीठ घालायचं, छान असं मॅश करत करत ते मळून घ्यायचं एक प्रकारे आपल्याला. पहा मी पुन्हा थोडंसं पीठ घालते आणि पुन्हा हे छान असं मळून घेते अशा पद्धतीने. आपल्याला हे जे पीठ आहे ना ते खूप घट्ट नको आहे आणि अगदी सैलसरही नको आहे. जसं आपण नेहमी चपातीचं पीठ कसं मळतो अगदी त्या पद्धतीचं हे पीठ आपल्याला हवं आहे असं समजलं तरी चालेल. मी पुन्हा एकदा सांगते, आपण पराठे किंवा धपाटे किंवा पुरी वगैरे करत नाही आहोत ना, आपण कोणत्या तळणीचा पदार्थ करतोय. तर पहा इथे मी अशा पद्धतीने हे छान असं बघा घट्टसर ह्याचा गोळा आपण तयार करून घेतला. जवळपास अर्ध्या वाटीला जास्त पीठ लागलेलं आहे इथे. आता झाकण ठेवूया आणि एक 2 ते 3 मिनटं छान हे पीठ शिजेपर्यंत वाफ काढून घेऊया. पहा ह्याचा मस्त असा गोळा तयार झाला आहे, पाहू शकता तुम्ही. आपलं रोजचं जे चपातीचं पीठ असतं ना अगदी त्या पद्धतीचा हा गोळा तयार झालेला आहे.
इथे एका प्लेटमध्ये मी हे पीठ काढून घेतलं. प्लेटला खाली तेल लावलेलं आहे आणि हातांना सुद्धा थोडंसं तेल लावून घेतलं. आता काय करायचं, हे पीठ थोडं नॉर्मल होऊन द्यायचं. अगदी थंड होऊन दिलं तरी चालेल, पण थोडं कोमट तरी निदान व्हायला हवं. आता ही रेसिपी पाहिल्यानंतरनं तुम्हाला करण्याची एवढी घाई झालेली असणार आहे की तुम्ही पीठ थंडसुद्धा होऊन देणार नाही. पहा, तुमच्या हाताला सोसेल ना इतपत हे पीठ थंड करून घ्या. त्यानंतरनं व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने याचे बॉल्स तयार करून घ्या. आता मी इथे गोल आकार दिला आहे, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जो तुम्हाला आवडेल तो आकार देऊ शकता. अगदी आपण जसे शाबूस तांदळाचे वडे करतो ना त्या पद्धतीने दिलात तरी चालेल, कटलेटसारखे दिलेत आकार तरी चालेल. तुम्हाला जे आकार आवडतील ते तुम्ही इथे देऊ शकता. इथे मी अशा पद्धतीने सगळे गोल असे बॉल्स तयार करून घेणार आहे. आणि या बॉल्सची साईज मी एवढी ठेवली आहे, पण तुम्ही हवं तर लहान लहान करू शकता अजून, किंवा मोठे केलेत तरी चालेल, पण जास्त मोठे करू नका. मला तरी वाटतं ही लास्ट साईज असेल मोठ्यांमध्ये, यापेक्षा लहान तुम्ही करू शकता. म्हणजे ते खायलासुद्धा खूप छान लागतात एका बाईटमध्ये असं. बरं, आता हे पीठ ना व्यवस्थित शिजलेलं आहे, त्यामुळे तुम्ही हे बॉल्स असेचसुद्धा खाऊ शकता. किंवा जर तुम्हाला ह्याची मी अजून वेगवेगळी रेसिपी तुम्हाला सांगणार आहे बरं का व्हिडिओमध्ये पुढे पुढे, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता सध्या काय करायचं ते आधी जाणून घेऊया. पहा, मस्त असे सगळे गोल गरगरीत बॉल्स तयार करून घेतले की हे थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून देऊया. ठीक आहे, फ्रीजमध्ये ठेवले की एक 2-3 मिनटं फक्त, जास्त वेळ नाही ठेवायचे आपल्याला फ्रीजमध्ये. एक 5 मिनटं ठेवले होते मी, कारण हे जरा कोमट होते. तर मी हे अगदी नॉर्मल करून घेतले, म्हणजे मग असे वितळणार नाहीत ते आणि त्यांचा जो आकार आहे तो चेंज होणार नाही, यासाठी फक्त सेट करून घेतले होते. त्यानंतरनं पुन्हा चाळणीला थोडंसं तेल लावलं. आता हे उकडण्यासाठी ठेवायचं आहे आपल्याला. तर पहा, इथे मी आता पाणी गरम करून घेतलेलं आहे पातेल्यामध्ये. ही चाळण या पातेल्यावर ठेवली, वरतून झाकण ठेवूया आणि फक्त 3 ते 4 मिनटं मीडियम फ्लेमवर याला छान अशी वाफ काढून घेऊया. पहा, 3-4 मिनटं झाले, आता आपण हे काढून घेऊया. हे बॉल्स तुम्ही या स्टेजला सुद्धा खाऊ शकता, न उकडता सुद्धा खाऊ शकत होते, फ्रीजमध्ये ठेवण्याआधी खाऊ शकता किंवा मग असं उकडलं की असे सुद्धा खाऊ शकता. अजूनसुद्धा पुढे सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आता पहा, हे बॉल्स ना खूप जास्त गरम आहेत, त्यामुळे काय करायचं, परत हे थोडे नॉर्मल होऊन द्यायचे आणि मग फ्रीजमध्ये 15 ते 20 मिनटासाठी कमीत कमी ठेवायचे. ठीक आहे, 15 ते 20 मिनटं फ्रीजमध्ये ठेवायचे नॉर्मल झाल्यानंतरनं. आता इथपर्यंतची जी प्रोसेस आहे ना ती तुम्ही आदल्या रात्री करून ठेवू शकता, दुसऱ्या दिवशी मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता किंवा पाहुणे येणार आहेत तर तुम्ही आधीच ही सगळी तयारी करून ठेवा आणि त्यानंतरनं ज्यावेळेस तुम्हाला जेवण घ्यायचे किंवा म्हणजे करायचे त्या टायमाला तुम्ही लगेचच करायला घ्या. आता पहा, इथे मी हे फ्रीजमध्ये ठेवले होते आणि त्यामुळे पहा असा थोडा आहे ना रबर टाईप नाही का, असं दाबल्यावरती तो फील येतो, म्हणजे हे तुटणार नाही आहेत बॉल्स. आता आपल्याला काय करायचं, एक कढई ठेवायची. आपल्याला तळायचे तर नाही आहेत, पण तुम्हाला जर तळायचे असेल ना तर तुम्ही तळू शकता. छान असे ब्रेड स्क्रममध्ये घोळवून मस्त असे तळलेत ना तरी चालेल. इथे मी फक्त 2 चमचे तेल घातले. यामध्ये काय करायचं, छान अशी फोडणी घालायची. पहा, मोहरी घातली, सोबतच जिरं घालायचं आणि पांढरे तीळ घालायचे. फोडणी छान तडतडून द्यायची. त्यानंतरनं बेडगी मिरची पावडर घालायची. पहा, म्हणजे ह्या बॉल्सला रंग छान येईल. आता हे बॉल्स यामध्ये घालून घेतले. मुलांसाठी हेल्दी रेसिपी आहे, खूप जास्त हेल्दी आहे. पहा, अशा पद्धतीने हे छान परतवून घेतलं. आपण 2च मिरच्या वापरल्यात त्यामुळे तिखट होणार नाही आणि ही बेडगी मिरची पावडर आहे, याने फक्त रंग येईल, तिखटपणा नसतो. तर पहा, बारीक गॅसवर छान 2-3 मिनिटांना परतवून घ्यायचं, म्हणजे वरतून थोडा कुरकुरीतपणा येईल त्याला. आता हेच बॉल्स आहेत ना, तुम्ही फोडणी न देता तळू शकता किंवा मग आपण बेसन पिठाचं जे बॅटर करतो ना तसं बॅटर करून त्यामध्ये हा वडा डीप करून पुन्हा तळू शकता, तो सुद्धा कमाल लागतो. रेसिपी पाहायची असेल ती रेसिपी तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा, मी तीसुद्धा रेसिपी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. पहा, इथे थोड्या थोड्या वेळाने ना मी हे असं हलवून घेते, छान परतून घेते अशा पद्धतीने. मुलं खूप खुश होतात ज्यावेळेस तुम्ही असं काहीतरी वेगळं आणि असं टेम्पटिंग देता, अगदी मंचुरियनसारखं दिसतं ना, त्यामुळे त्यांनासुद्धा एक वेगळाच आनंद असतो की अरे मम्माने आज हे काय नवीन केलं आहे किंवा किती छान आहे, मला हे रोज. आणि माझी मुलं तरी हट्टाने मागतात की मम्मा कर ना. आता माझं रेसिपीचं चॅनल असल्यामुळे बऱ्याचदा मला खूप वेगवेगळ्या रेसिपी कराव्या लागतात, पण कधीकधी त्यांच्या आवडीचे हे सुद्धा पदार्थ करून द्यावे लागतात की जे मी रिपीट रिपीट घरामध्ये करत असते, मुलांना आवडतात म्हणून. तर पहा, इथे मी एका बाऊलमध्ये छान असे हे काढून घेतलेले आहेत बॉल्स, अगदी मस्त होतात. ह्यासोबत कोणत्याही प्रकारच्या चटणीची गरज तुम्हाला नाही आहे. चहासोबत खा किंवा मग मुलांना टिफिनमध्ये द्या, पाहुणे आले तर त्यांच्यासाठी नाश्त्याला नक्कीच करू शकता. साईड डिश म्हणून सुद्धा तुम्ही प्लेटमध्ये हे देऊ शकता. जेवणाची रंगत वाढेल असाच हा पदार्थ आहे. आहे की नाही किती कमाल, खूप रुचकर होतो, पौष्टिक आहे आणि कोणाला विश्वास बसणार नाही हा भेंडीपासून तयार केलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये भेंडी घालून हा पदार्थ आपण तयार केला आहे. तुम्हाला तरी विश्वास बसतोय का? कुठे मिक्सरच्या भांड्यातली भेंडी आणि कुठे हा पदार्थ. पहा किती छान दिसतोय आणि कमाल झालेला आहे.
नक्कीच आवर्जून एकदा करा. केल्यानंतर मात्र मला कमेंट करून कळवायला विसरू नका, कारण तुमच्या प्रतिक्रिया माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. आता व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा, सोबतचं बेलायकन प्रेस करा, जेणेकरून असेच छान छान व्हिडिओज तुम्हाला यापुढे सुद्धा पाहता येतील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करून सांगा की आम्हाला व्हिडिओ आवडला, तुम्हीसुद्धा पहा आणि रेसिपी करा. बरं चला, माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.